एक्स्ट्रा खाल्लेलं चालणारच नाही. आणि जेवताना आपल्या मनाची स्थिती काय, जेवताना फोन बघणं, टी व्ही बघणं, मित्रांशी बोलणं, त्यामुळे तुम्हाला जे पाचकरस येतात ते बॉडीत येत नाहीत. जेवताना प्रत्येक घास बत्तीस वेळा चावला, त्याचं पाणी करूनच ते पोटात गेलं पाहिजे. सो that काय होईल की तुमचं जेवणच आहे ना ते पचन म्हणजे पोटाला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हाला खायला कमीत कमी अर्धा तास लागेल. पॉल मॅकलनी म्हणलेलं आहे की I can make you thin. त्याच्या पुस्तकात तसंच आहे की तो घास बत्तीस वेळाच चावला पाहिजे. बत्तीस दात आहेत म्हणून नाही, त्याचं पाणी होतं नंतर आणि तो असंच गेला पाहिजे. म्हणजे इथंच सगळं आपलं अर्धपचन इथेच झालेलं असतं. आपण खातो बघा किती फास्ट, पंधरा मिनिटं पण लागत नाहीत आपल्याला पूर्ण डिश संपला. एक भाकरी संपत नाही अर्ध्या तासामध्ये. त्याचे थोडे थोडे तुकडे करून खाल्ले, थोडे थोडे करून, आणि एक सात्विक पद्धतीने खाल्लं तर आहार हे आपलं पूर्ण ब्रह्म आहे. पहिल्यांदा त्याला नमस्कार करून एक खाण्याची पण प्रथा आहे. खाली बसून खाल्लं तर तुम्ही खाली अन्न खूप कमी खाल्लं जातं, उभा राहून खाली वेस्टर्न स्टाईल.